पहाटे पाखरांची किलबिलाट सुरू होण्याअगोदरच मला जाग आली. लुकलुकणारे तारे आता मला निरोप देत नाहीसे झाले. मस्त गोड मधुर आवाजांनी मला या पहाटेच्या कोकिळेने हरवून टाकलं. मोबाईल बघावं म्हटलं, पण या प्रेमाच्या वायुकिरणांनी हाक देऊनी थंडगार वाऱ्याची चाहूल लावली. सहज अंबरी बघितलं, बरळणाऱ्या पक्ष्यांनी आणखी आकर्षित केलं. मी निसर्गाच्या प्रेमात पडतच होतो तर त्या साक्षी राजाने पुन्हा हाक दिली. तितक्यातच चहाचा घोट घेत मी डोंगराकडे पाहिलं. कानामध्ये वारा भरलेलं वासरू अगमनिगम चारा खातांनी दिसलं. हा क्षण लिहावंसं वाटलं आणि एक लेखक या नात्याने आपल्यापर्यंत पोहोचावंसं वाटलं.